विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याला असा प्रश्न येतो, एका परीक्षेत 20 मुलांचे सरासरी गुण 85 आहेत. नंतर कळले की एका मुलाला 45च्या जागी 85 गुण दिले, तर त्या सर्व मुलांची खरी सरासरी किती? काय झालं होतं, सर्वांची सरासरी 85 आलेली आहे, पण एका मुलाला 45 गुण होते आणि त्या 45 गुणाऐवजी त्याला किती गुण दिलेले आहेत? 85. तर आपल्याला सांगायचे की या 20 मुलांची खरी सरासरी काय? बरं, द्यायचे होते किती? 45. हे दिले म्हणजे द्यायचे होते, ते दिले किती? तर 85. जितके गुण दिलेले आहेत तर तितक्यातून द्यायचे गुण कमी करा. दिले आपण 85, द्यायचे होते 45. उत्तर काय येतं? तर 40. आता हे 40 गुण काय झालेले आहेत? तर हे 40 गुण जास्त झालेले आहेत. कुठं? बेरजेत. हे कमी करायचे. मग 40 गुण कमी करायचे तर आणि त्याचा परिणाम कोणावर होणार आहे? मागच्या 20 मुलांवर होणार आहे. तर 20 मुलावर परिणाम झाल्याच्या नंतर याचं उत्तर येते वजाचे 2. म्हणजे जी खरी सरासरी होती त्या सरासरीतून 2 कमी करायची. सरासरी होती 85, 85 मधून 2 कमी केले, उत्तर येते 83. म्हणजे त्या 20 मुलांची खरी सरासरी किती असेल? तर 83 असेल. त्या 20 मुलांची खरी सरासरी किती? 83. धन्यवाद.